तर आम्ही आलेलो आहो रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी तालुक्यामध्ये. तर सर्वात मोठं पर्यटन स्थळ आहे इथलं गणपतीपुळे, ही सर्वात मोठं देवस्थान आहे. तर पूर्ण आमची टीम इथं आलेली आहे. तुम्हाला आता मधलं मंदिर कसं आहे आणि मधलं पर्यटन स्थळ दाखवण्याचा प्रयत्न करतो, तर चला बघूया. खूप मस्त मंदिर आहे, निसर्गरम्य वातावरणामध्ये हे मंदिर वसलेलं आहे. कोकण किनारपट्टीवरती हे मंदिर आहे आणि भगवान गणपतीचं मंदिर आहे जुनं इथं, आणि गणपतीपुळे ही पण मंदिर आहे. आता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्नच करतो. इकडेही दर्शन भाविकासाठी रांगा लागलेल्या आहेत. तर मस्त वाटतंय राव, इकडलं वातावरण पण मस्तच आहे आणि एकदम मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. पलीकडल्या साईडलाच कोकण किनारपट्टी आहे, इकडं दर्शन घेण्यासाठी रांगा लागलेल्या आहेत. तर मी तुम्हाला आता इकडं दा जाऊन दाखवतो, मंदिर पण दाखवण्याचा प्रयत्न करतो आतमधून. तर आम्ही आमच्या पूर्ण टीमने आलेलो आहो. तर जास्त गर्दी पण नाही मंदिरामध्ये, लवकरच दर्शन होईल. तर चला तुम्हाला आतलं मंदिर दाखवतो. तर खूप मोठं मंदिर आहे राव, आणि खूपच मोठं ह्याच्यावर शिलालेख सुद्धा काढलेले आहेत, कोरीव काम केलेलं आहे भिंतीवरती. तर गणपतीला आपण सर्व जाती समभाव म्हणून पण त्यांचा उल्लेख केला जातो. तर मस्त वाटतंय राव. रविदादा, तुमची काय प्रतिक्रिया आहे या मंदिरावरती?
दोस्तांनो, तुम्हाला काय सांगायचं आता सांगेल एवढं कमीच आहे. विषय असा आहे की हे मंदिर एकदम म्हणजे समुद्राच्या काठी, इकडे जाऊ, इकडे सारा समुद्र आहे मित्रांनो, इकडे सारा समुद्र नावा बोटी, इकडे खूप असं म्हणजे एन्जॉय बी करायला माणसं येतात, मनोरंजन बी. आणि हे नवसाचं गणपती म्हणतात आणि पावतो पावतो ऐकू नये आता थोडस काम सर.
पावत खरंच राव लय भारी वाटतंय कोकण किनारपट्टीवर उंटावरती बसून सवारी करायला, मागट बॅकग्राऊंडला अरबी समुद्र, त्याच्या येणाऱ्या लाटा, खूप खूप मस्त वाटतंय राव. लय एन्जॉय केला आम्ही कोकणात बरं का. आणि आपल्यासोबत आपली पूर्ण टीम आहे. आणि उंटावर बसण्याची एक मजाच वेगळी आहे. उंचावरती बसून पूर्ण इकडला नजारा बघणं काहीतरी वेगळंच आहे बरं का. लय मजा येते. छाड रे टुकडुक टुकडुक, घोडा नाही तुकडुक तुकडुक म्हणाला. पण आम्हाला आमची एक संस्कृतीची रीत आहे, घोड्यावर बसायचं नाही, म्हणून मी उंटावर बसलोय मित्रांनो. तर काय हरकत नाही, मस्त मस्त वाटतंय राव. आणि आपलं व्हिडिओ शूट करता येतं आपले इंदापूरचे शेतकरी पुत्र दीपक भाऊ, तर तुमचं एकदा मनापासून धन्यवाद व्हिडिओ तयार करल्याबद्दल. तर मस्त वाटते. हा आता रील्स घ्यावा येत ना पुढे जाऊन.
नंदू भाऊ बी बसलं, काय सांगायचं उंटावर आता त्यांना मजा वाटते.
असं नाही आता काय चाललंय आता त्यांचं, चल नाही आपण हाय निवांत.
तर आम्ही आलेलो आहो कोकण किनारपट्टीवरती आणि किनारपट्टीच्या पुढच्या बाजूलाच गणपतीपुळेचं मंदिर आहे आणि मस्त एन्जॉय करायला करमतंय राव. हातामध्ये कोकम पदार्थ पण आहे, थंडगार पिण्यासाठी मस्त मस्त लागतंय आणि एन्जॉय करून झालेला आहे आता आमचा. आम्ही मस्त गावाकडे स्थलांतरित होणार आहोत थोड्याच वेळात. तर एकदम मस्त वाटतंय राव खरंच.